नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो की स्वप्नामध्ये जर पांढरा बैल दिसला तर त्याचा अर्थ काय होतो, पांढरा बैल दिसला तर कोणते संकेत मिळतात, लक्षात घ्या. अनेक वेळा मित्रांनो आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पडत असतात, निसर्ग असतो, वेगवेगळ्या घटना घडत असतात. मी तुम्हाला नेहमी ह्या गोष्टी सांगत असतो का स्वप्न हे आपल्याला भविष्याचे संकेत घडतात किंवा काय घटना घडतील याचे गोष्टी आपल्याला कळत असतात, आपली मानसिकता कळतात, दिवसभर आपण काय विचार करतो, आजूबाजूला आपण काय बघतो, अशा गोष्टी आपल्याला प्रामुख्याने दिसत असतात स्वप्नामध्ये. परंतु त्याच्यामध्ये आपल्या मानसिकतेमध्येच मित्रांनो आपल्या भविष्याचे बीजं दडलेले असतात. त्याच्यावरून कळत असतं आपले विचार निगेटिव्ह आहे का वाईट आहे का चांगले आहे का टॉपला आहे किंवा आपल्याला काय वाटतं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला स्वप्नामधून कळता येतात. स्वप्न नुसतं पडत नसतात, स्वप्न आलेला आपल्याला पाडता पण येतात मित्रांनो. आणि या स्वप्नांचे जे गुपित आहे, त्याचे संकेत आहे, याचा अर्थ कळण्याची एक प्रोसेस आहे मित्रांनो. एकदा का तुम्हाला स्वप्नांचा अर्थ जर कळता कळाला तर मित्रांनो हे किती मोठं वरदान हे तुम्हाला कळेल आणि त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चांगला करून घेऊ शकता मित्रांनो. <clears throat> असाच एक प्रश्न मला विचारण्यात आला की जर स्वप्नामध्ये पांढरा बैल दिसला तर काय होतं, त्याचा अर्थ काय होतो. मित्रांनो बैल किंवा बैलगाडी या विषयावर मी व्हिडिओ टाकलेले आहे. बैल स्वप्नामध्ये दिसणं, परंतु स्पेसिफिक विचारलं की जर पांढरा बैल जर स्वप्नात दिसला तर त्याचा अर्थ काय होतो. एक लक्षात घ्या, बैल हे काय आहेत मित्रांनो, कष्ट करणाऱ्या कष्ट करणारं याचं एक प्रतीक आहे, लक्षात घ्या. आता बैल कष्ट करतो, काम करतो. अलीकडे हे सोडून द्या, आज अलीकडे ट्रॅक्टरने शेती होती मोठ्या प्रमाणात, बैल फार कमी झालेले, अनेक मोठमोठ्या शेतकऱ्यांकडे आता बैल राहिले नाही. काही ठिकाणी हौशेने बैल आहेत मित्रांनो. बैलांची शेती करणारा वर्ग आता अलीकडे ह्या तांत्रिक म्हणजे जे <clears throat> तंत्र किंवा आपण म्हणतो ना तांत्रिक ज्या गोष्टी आहेत किंवा आपण आज सगळे यांत्रिक शेती केली जाते आणि सगळीकडं आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जातं, लक्षात घ्या. त्यामुळे बैल हा विषय ही कन्सेप्ट थोडी मागे पडत चालली, कारण बैल त्याच्यामुळे शेती करणं ते परवडतही नाही, बैल आता पाळणं अशी सुद्धा क वाईट गोष्ट झालेली आहे. आणि तुम्हाला सांगतो ही जी गोष्ट घडली, बैल गेली आप बैल गेले, गाय गेली आपल्याकडनं, बकऱ्या गेल्या मित्रांनो, त्यामुळे शेतकरी अडचणीत वाढलेला आहे. कारण मग आता शेतकऱ्याला दूध पण विकत घ्यायला लागतं, अनेक शेतकऱ्यांना गाय नसेल तर, बैल नाही आहे, कारण त्याच्यामुळे खत आपल्याला मिळायचं, सेंद्रिय शेती व्हायची, खतांचा आपला हे कमी व्हायचं. आता काय झालं, शेती आपल्याला का परवडत नाही, कारण आता शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी विकत घ्याव्या लागतात आणि सगळे महागाई इतकी प्रचंड वाढलेली, बियाणं घ्या, खतं घ्या, कीटकनाशकं घ्या, किंवा तुम्हाला साधा मजूर मिळत नाही, पाणी महाग, लाईट बिल, सगळ्या गोष्टी सगळं एवढं करून जरी शेतकऱ्याने पिकवलं मित्रांनो तर त्याला भाव मिळाला नाही तर शेती कशी परवडेल. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर बैलाचं स्वप्न पडलं तर काय मित्रांनो, बैलाचं स्वप्न पडणं हे खरं म्हणजे यश मिळवण्याचं एक काम आहे. म्हणजे समजा तुम्ही उद्योग क्षेत्रात असेल तर तुमच्या उद्योग क्षेत्राचा तुमचा काय विस्तार वाढेल, उद्योग क्षेत्रामध्ये तुमची भरभराट होईल. विद्यार्थी जर असतील तर ते परिश्रम कष्ट करून त्यामध्ये यश मिळवू शकतात, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला बैलाचं स्वप्न पडलं तर त्या वर्षी तुम्हाला धनधान्य होईल, तुमची शेती एकदम चांगली पिकेल, भरपूर हे होईल, धनवृद्धी होईल, तुमच्या प्रॉपर्टी धनधान्याने तुम्ही सुखी आणि समृद्ध बनाल, असा त्याचा अर्थ होतो. <clears throat> त्यातल्या त्यात विचारला स्पेसिफिक प्रश्न की <clears throat> की पांढरा बैल जर दिसला तर लक्षात घ्या. तसा बैल आपल्याला माहिती आहे जनरली वेगवेगळ्या कलरची, काळा कलरचा असेल किंवा लाल कलरचा बैल असेल, आपल्याला दिसत असतात. बैल हे परिश्रमाचं किंवा हे म्हणजे तुमचे व्याप वाढण्याचं, तुम्ही तुम्ही जे काही जबाबदाऱ्या वाढण्याचं, समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही नोकरी करत असाल तर तिथल्या तुमच्या जबाबदाऱ्या वाढू शकतात, लक्षात घ्या. तुमचा कार्याचा विस्तार होऊ शकतो असा आहे. त्यातल्या त्यात पांढरी वस्तू जगामध्ये स्वप्नात दिसणाऱ्या बहुतेक थोड्याफार गोष्टी जर सोडल्या तर पांढऱ्या दिसणाऱ्या गोष्टी या सगळ्या शुभसूचक, ही सगळी स्वप्न शुभ असतात असं मानलं जातं, लक्षात घ्या. आणि म्हणून हा पांढरा बैल जर तुम्हाला स्वप्नात दिसेल तर अतिशय शुभ लक्षण आहेत मित्रांनो. तुमच्या उद्योग व्यवसायात भरभराट होईल, पैसा येईल, आर्थिक परिस्थिती चांगली होईल. शेतकरी असाल तर त्या दिवशी प्रचंड विक्रमीसुद्धा उत्पादन येऊ शकतं, धनधान्याने किंवा एकदम सुखी समृद्ध तुम्ही होऊ शकतात. विद्यार्थी असाल तर शंभर टक्के तुम्ही कष्टातनं तुम्हाला तुमची पोस्ट निघू शकते, <clears throat> तुम्हाला यश मिळू शकतं असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही नोकर वर्ग नोकरदार असाल तर तुम्हाला प्रमोशन मिळू शकतो, लक्षात घ्या. कारण तुमचे जे काम तुम्ही करतात ना, बैल दिसणं म्हणजे तुम्ही फार कष्ट करताय, तुम्ही फार मेहनत घेताय आणि त्याचं फळ तुम्हाला मिळायचं असेल तर तुम्हाला पांढरा बैल जरूर दिसेल मित्रांनो. जेव्हा कधी तुम्हाला पांढरा बैल स्वप्नात दिसला तर तुम्हाला जे काही कष्ट करणारी मंडळी आहे, मेहनत करणारी लोक मंडळी आहे, <clears throat> आपलं एकदम एकाग्रतेने काम करणारे लोक आहे, मेहनतीने प्रामाणिकपणे काम करणारी जी लोकं आहेत <clears throat> त्यांना असं पांढरा बैल स्वप्नात दिसू शकतो, लक्षात घ्या. आता स्वप्न तसं पाहिलं तर बैल स्वप्नात दिसणं जरी कष्टाचं किंवा धनवृद्धीचं, आर्थिक किंवा आपल्या कार्यक्षेत्र वेगवेगळ्या गोष्टी वाढण्याचं जरी स्वप्न असलं पण त्यातल्या त्यात पांढरा बैल हे मात्र जास्त सूचक स्वप्न आहेत मित्रांनो. त्यामुळे जर तुम्हाला कोणाला स्वप्नामध्ये पांढरा बैल दिसला असेल तर तुमच्या आयुष्यातसुद्धा असे काहीतरी बदल घडणार, तुमच्या आयुष्यात ज्या जबाबदाऱ्या त्या तुम्हाला वाढणार, तुमच्या तुम्हाला कष्टामधून यश मिळणार, तुमचा भाग्योदय होणार, तुमच्या जीवनात परिवर्तन घडणार आणि काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार. कारण तुम्हाला मी सांगितलं का स्वप्न हे शेवटी परत तुमच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. कारण तुमची प सकारात्मक जेव्हा तुमची परिस्थिती, तुम्ही जेव्हा खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात, तेव्हा तुमच्या ऑटोमॅटिक कामाला फळ मिळेल, यश मिळेल. अशी पॉझिटिव्ह जेव्हा तुमची म धारणा होते, तुमचं मन असं स्ट्रॉंग बनतं ना, त्यावेळेस तुम्हाला असे पांढरा बैल वगैरे अशी स्वप्न तुम्हाला पडतात मित्रांनो. तुम्हाला जर असं स्वप्न पडलं असेल आणि तुम्हाला काय अनुभव आला असेल तर मित्रांनो नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.